Vita नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजपकडून प्रभाग दहा मधून सेवानिवृत्त माजी उपप्राचार्य मेजर पांडुरंग आत्माराम शितोळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. मेजर पांडुरंग शितोळे हे सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. समाजकारण, शिक्षण, राजकारण अशा क्षेत्रात कार्यरत आहेत. विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. आगामी काळात जनसेवेचा नवा अध्याय सुरू ठेव करण्यासाठी प्रभाग क्रमांक दहा ब मधून निवडणूक लढवण्यासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. सेवानिवृत्तीनंतरही आपण ज्या समाजात वावरतो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने प्रेरित होऊन शितोळे सरांनी अनेक सामाजिक उपक्रम स्वखर्चाने राबवलेले आहेत. शितोळे सरांच्या आजवरच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाची आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना प्रतिष्ठेच्या आणि सन्मानाच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. शितोळे सरांचा आजवरचा शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील प्रवास हा आजच्या युवा पिढीला प्रेरणा देणारा आहे.
पांडुरंग शितोळे, रिटायर प्राध्यापक. मी प्रभाग क्रमांक दहा याच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि इतर सर्वंकष विकास कसा होईल, ज्येष्ठ नागरिकांचा विकास कसा होईल आणि त्यांचं विरंगुळा कशा पद्धतीने होऊन त्यांच्या आयुष्यात वृद्धी कशी होईल या दृष्टीनं मी प्रयत्नशील राहीन. याचबरोबर या प्रभागामध्ये आरोग्यविषयक, पर्यावरणविषयक आणि प्रदूषणमुक्त स्वच्छतेच्या दृष्टीनं कायमस्वरूपी योग्य पद्धतीनं वाढ कसा राहील, आदर्शवत कसा राहील या पद्धतीनं मी प्रयत्नशील राहीन. आम्ही आमचे कुटुंबीय यांनी आत्तापर्यंत स्वातंत्र्य चळवळीमध्ये मोठा भाग घेतला, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्या नंतरच्या काळात सुद्धा सामाजिक कामात अग्रेसिव्ह राहून विटानगरीच्या योगदानामध्ये त्यांनी मोठं योगदान दिलं. त्याचाच वारसा आम्ही चालवत आहोत, चालवणार आहोत. मी प्रभाग क्रमांक दहामधून सर्वांगीण विकासासाठी उमेदवारी करीत आहे. मी क्रांतिकारकांचा वारसा चालवणे, शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासाच्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे आणि त्या दृष्टीनं प्रभागाचा विकास कसा होईल या दृष्टीनं प्रयत्नशील राहीन. मी शेवटपर्यंत निवडणूक लढवून विजयी होणार आहे.